नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका युवा अभिनेत्याने वयाच्या तिसाव्या वर्षी या जगातून अचानक एक्झिट घेतल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात कोण आहे तो आघाडीचा अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट विश्वात आपलं नाव गाजवलेला सुप्रसिद्ध अभिनेता सुशील गौडा यांचा राहत्या घरात मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी स्वतःचं जीवन संपवल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अभिनेता सुशील गौडा यांनी एका टीव्ही मालिकेत काम केलं आणि आता त्यांचा सालागा नावाचा चित्रपटही प्रदर्शित होणार होता. या चित्रपटात दुनिया विजय मुख्य भूमिकेत होते. अभिनेता सुशील गौडा हा अभिनयासोबत एक प्रसिद्ध जिम ट्रेनरही होता. अंतपुरा या गाजलेल्या कन्नड सिरियलमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेली होती. तेव्हा मित्रांनो, अशा सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या अचानक जाण्याने manoranjan विश्वाला तडा गेलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते सुशील गौडा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.